रामकृष्ण हरी. मनमने गुरुवर्य माऊली गुरु श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपाआशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आजचा आमचा तारीख 14/11/2025 या दिवशी आम्ही आपले रेवा सेवा सदन, रामगाव, ते तहसील, तालुका रेहेडी, जिल्हा सिहोर, मध्य प्रदेश इथं आम्ही रात्री मुक्कामासाठी होतो. महर्षी उत्तम सेवाधाम इथं रात्री मुक्काम व्यवस्था अगदी व्यवस्थित आणि त्यांनी प्रत्येकाला गळ्यात घालण्यासाठी एक कार्ड दिलेलं आहे आणि आम्ही आता निघत आहोत. नर्मदे हर. आणि खूप इथं व्यवस्था आणि उत्तम सगळे सुविधा परिक्रमावासींसाठी तयार केलेली आहे आणि सेवेकरीही चांगली सेवा देत आहेत. तसे परिक्रमात सगळीच जागे सेवा एकदम उत्तम मिळत आहेत आणि आनंदी आनंद मंडळी अगदी आहे. थोडासा आम्हाला इथे येण्यासाठी 2-3 किलोमीटर जास्त यावं लागलं, पण तरी मंडळींना आनंद इथं आल्यानंतर वाटला आणि सगळा शीन भागडं निघून गेलं. शीन भागडं <laughs> आपली भाषा शेती शीन भागडं. नर्मदे हर. नाही, वर नको हात करा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे प्रत्येक गळ्यात उत्तम महाराजांनाच एक कार्ड दिलेलं आहे, सगळ्यांच्या गळ्यात घातलेलं आहे. थोडंसं. आणि आमचा 15चा ग्रुप मात्र जसाचा तसा आहे. आपले कोणचे डिगावाचे आपले काय सुपा अण्णा पुढे गेलेले आहेत, ते पुढच्या मुक्कामासाठी, कारण त्या पाय दुखत होता म्हणून मोटरसायकलवाल्याने त्यांना पुढे उतरवलं. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाधारी शंकरे हर, नमः पार्वते तदेव, हर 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 महादेव की. चला मंडळी, निघाली मंडळी आता पुढील प्रवासाला सुरुवात. चला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला सगळी मंडळी निघाली आता. या मग मंडळी, हा चला मग. आणि आजचा प्रवासाला आमची सुरुवात झालेली आहे. नर्मदा मैयात आनंदी आनंद. चला मग, हा या. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा असा आश्रम.
इकडे हे देवीचं मंदिर आहे, मा नर्मदा मैयाचं मंदिर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चला, निघालो आम्ही आता. हा, रामकृष्ण हरी, नर्मदे हर, नर्मदे हर.